कोल्हापूरमधले खासदार, आमदार, मंत्री असतात, पण ते श्रेय लाटण्यासाठीच असतात का? पुढे त्यांची हे काय प्रतिक्रिया असते किंवा त्यांचं तुम्हाला सपोर्ट आहे? सपोर्ट असेल तर फडणवीस सरकार, चंद्रकांत पाटील कोल्हापूरचे मंत्री जे आहेत ते महाराष्ट्रातले 2 नंबरचे मंत्री आहेत. फडणवीस सरकार इथले महाराष्ट्राचे सरकार आहे, त्यामुळे हा प्रश्न सोडवायला जास्त वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. तुमची काय प्रतिक्रिया?
आणि सर्व जनतेमध्ये अशी चर्चा आहे की चंद्रकांत दादा हे पदवीधर मतदारसंघातून निवडून येतात आणि दुर्दैवानं दादांना असं वाटतं की ते पुण्याच्या मताधिक्यावर निवडून येतात, पण त्यांनी ते चुकीची माहिती घेतली. kolhapur जिल्हा बार असोसिएशननं 2016 15-16ला जी इलेक्शन झाली त्या इलेक्शनमध्ये चंद्रकांत दादांना भरपूर पाठिंबा दिला होता. आणि जर दादा खरोखर आग्रही राहिले असते, यावेळी दादांनी जर हट्ट केला असता की नाही माझ्या kolhapur त हे काम व्हायला पाहिजे, तर 100% काम झालं असतं. पण दादांनी देखील ह्या प्रश्नामध्ये म्हणावं तेवढं अभ्यास केला नाही. दादांचा अभ्यास या प्रश्नामध्ये कमी पडला. अजून देखील संधी आहे, दादांनी जर मनावर घेतलं, दादांनी जर फडणवीसांच्या बरोबर मनावर घेऊन जर चीफ जस्टिसना भेटून हे काम झालं पाहिजे असं म्हटलं तर ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑर्डर आहे, याला आचारसंहितेचा कोणताही हरकत येत नाही. अजूनही दादा हे काम करू शकतात, त्यांनी मनावर घेतलं पाहिजे असं माझी त्यांना विनंती आहे.
तुमचे आताचं चालू असलेले आंदोलन किती दिवस ठेवण्यात येईल? म्हणजे
आत्ता तर आम्ही फक्त एक 6 दिवसाचा इशारा दिला आहे. याला कारण असं आहे की पूर्वी आम्ही हायकोर्टला लिहून दिले की आम्ही खंडपीठाच्या प्रश्नासाठी किंवा कुठल्याही प्रश्नासाठी कोर्ट कामकाजापासून अलिप्त राहणार नाही. नंतर आमच्या असं लक्षात आलं की ते आमच्या हातपाय बांधायचा प्रयत्न आहे आणि हे आम्ही असं जर हातपाय बांधून आम्ही गप्प बसलो तर हा प्रश्न 200 वर्ष सुटणार नाही. त्यामुळे आमची आता मानसिक तयारी अशी झाली की आम्हाला जेलमध्ये टाकलं तरी आमच्या हरकत नाही. हे एक प्रतिकात्मक आहे. 6 दिवसाचं एवढ्यासाठीच दिलं आहे की तोंडावर इलेक्शन्स आहेत, पण पुढचं जे आंदोलन असेल ते कायदा सुव्यवस्था बिघडवणारा असेल अशी शंका निर्माण झालेली आहे. 25-25 30-30 वर्ष न्यायासाठी तिष्ठत राहणं आता लोकांना सहन होत नाही. त्यामुळे हे आंदोलन कुठला मार्ग धरेल हे काय आता ह्या स्थितीला सांगता येणार नाही.
गेल्या 34 वर्षापासून हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचा एक आणि एकमेव उद्देश आहे की पक्षकारांना किफायतशीरपणे, जलद गतीने आणि दारी न्याय मिळाला पाहिजे. या एकाच कारणासाठी आम्ही 34 वर्ष झगडा देत आहोत. हे वास्तविक पक्षकारांचं आंदोलन आहे, पण पक्षकारांचे प्रतिनिधी म्हणूनही वकील वर्ग चालवतो आहे. पक्षकार यामध्ये आमच्या पाठीशी आहेत. पक्षकारांनी सातत्याने या आंदोलनामध्ये सहभाग केलेला आहे, प्रत्यक्ष आम्हाला आर्थिक मदत केलेली आहे. आम्ही गेल्या 34 वर्षामध्ये अनेक वेळा ते तत्कालीन मुख्य न्यायाधीशांच्या भेटी घेतल्या, वेळोवेळी त्यांनी सांगितलेल्या गोष्टीची पूर्तता केली, पण त्यांची आता मानसिकता ती दिसून येत नाही आहे. 26 फेब्रुवारीला झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी या 34 वर्षाच्या आंदोलनाच्या भावनांची खिल्ली उडवलेली आहे. पक्षकारांना त्यामुळे अपमानित झाल्यासारखं वाटत आहे आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून हे आंदोलन चालू आहे. आम्हाला या आंदोलनातून त्यांना एकच सांगायचं आहे की जोपर्यंत खंडपीठ इथे स्थापन होत नाही, खंडपीठाचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही. कोणत्याही पद्धतीने तुम्हाला हे आंदोलन करण्यापासून आम्हाला वंचित करता येणार नाही. कोणताही धाक दडपशाह आमच्यावर कोणत्याही पद्धतीने उपयोगी येणार नाही.
34 वर्षात आम्हाला कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळालेला नाही.
आणि त्यामुळं आम्ही आता पूर्वीपासून मध्ये 58 दिवसाचं बंद केलं. आमचे मित्र प्रकाश मोरे साहेब आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही 127 दिवस कंटिन्युअस आंदोलन केलं होतं. त्यानंतर देखील आज आम्ही मध्ये 26 फेब्रुवारीला चीफ जस्टिस यांना भेटलो. त्यावेळेला त्यांनी आम्हाला अगदीच म्हणजे अपमानास्पद वागणूक दिली गेलेली आहे आणि 34 वर्षाच्या आंदोलनाला निश्चितपणानं कुठंतरी पानं पुसली गेली असे आम्हाला वाटते आणि हे आंदोलन पुन्हा नव्यानं उभा करायला पाहिजे म्हणून आम्ही पहिले टोकन म्हणून 25 ते 30 न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.